Santosh Deshmukh खून प्रकरण अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. 3 महिन्याचा या खून प्रकरणाचा कालावधी, यामध्ये SIT असन, CID असन, यांची चौकशी सगळी पाहायला मिळाली. मात्र काल काही फोटो जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत, हे माध्यमामधून पूर्ण महाराष्ट्रभर गेलेले पाहायला मिळतात आणि ही कशी हत्या झालेली आहे हा क्रूर चेहरा या फोटोच्या माध्यमातून पुढं आल्याचं पाहायला मिळतंय आणि यामुळंच आता महाराष्ट्रभर आक्रोश केलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बीडमध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि संतप्त भावना ह्या नागरिक या ठिकाणी उमटवताना पाहायला मिळत आहे. या प्रकरणामध्येच आता धनंजय मुंडेंची देखील राजीनामा घेण्याची मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे. मात्र यानंतर आता आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागं सगळे नागरिक जे संतप्त नागरिक आहेत या ठिकाणी पुढे आलेले पाहायला मिळतात. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत आणि यामध्ये नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, सरकारला काय मागणी करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. नाना, काय सांगाल, सकाळी तुम्ही संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना भेटला, काय नेमकं ती सगळी अवस्था होती, तुमच्याही डोळ्यात पाणी त्या ठिकाणी पाहायला मिळालं, अवघ्या महाराष्ट्र या ठिकाणी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही या प्रकरणातून, काय तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करता या फोटो पाहिल्यानंतर?
ज्या क्रूरतेनं संतोष भैयांना मारहाण केली, त्यांच्या तोंडात पाण्याच्या ऐवजी काय काय देण्याचा प्रयत्न केला, अत्यंत घृणास्पद आणि खूप म्हणजे शब्दातून व्यक्त करण्यापलीकडचं वाईट कृत्य या लोकांनी केलंय. आणि आम्ही काल योगायोगानं मनोजदादांना ॲडमिट केल्यामुळे संभाजीनगरला होतो. अख्खी रात्र मनोजदादा झोपले नाही, आम्ही कुणीही झोपलो नाही. ते फोटो बघून एवढं मन विचलित झालं. रात्रभर सगळ्या लोकांचे फोन येत होते. रात्रभर सगळे लोक थोडेसे मनाने अत्यंत सुन्न झालेले होते. खूप सगळ्यांच्याच चेहऱ्यावरती एक दुःख आणि वेगळं थोडंसं वेगळं पण दिसत होतं. एवढं क्रूर क्रौर्याची सीमा ओलांडणारं हे कृत्य केलंय आणि अशा आरोपीला फाशीच नव्हे तर त्याच्याही पुढची अजून कुठली सजा असली तर ती व्हावी या भावनेत आम्ही होतो. पहाटे 4 वाजता मनोजदादांनी शेवटी न राहून रात्रीच दादा निघायचं म्हणत होते, परंतु संतोष भैयांच्या कुटुंबाचा संपर्क होत नव्हता, तेही खूप दुःखात होते. म्हणून आम्हाला कुणाला तिकडे रात्री उशिरा जाता आलं नाही, म्हणून आम्ही 4 वाजता निघलो आणि 7 वाजता आम्ही मसाजोगला त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली, त्यांना आधार दिला मनोजदादांनी आणि नक्की संतोष भैयाला न्याय मिळेल हा मनोजदादांनी शब्द दिला आहे. आणि योगायोगानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं उत्स्फूर्तपणे आजचा बंद पाळला आहे. आम्ही आता मनोजदादा संभाजीनगरला हॉस्पिटलला गेलेत आणि आम्ही सगळेजण आज या शांततेचं आवाहन करण्यासाठी काही पोलीस बांधवांचे फोन आल्यामुळे आम्ही इथं आलोत. आम्ही सगळेजण, काही गाड्या संभाजीनगरला गेल्या आणि काही आम्ही इथं आलोत आणि आता आम्ही बंद शांततेचं लोकांना आवाहन करतोय. कायदा कुणी हातात घेऊ नये आणि शांततेत बंद पाळावा हा आम्ही हे आवाहन करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
नक्कीच यामध्ये पाहायला गेलं कारण हे जे हत्या प्रकरण आहे पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये हे गेलं आहे आणि काही फोटो आल्यानंतर पुन्हा एकदा काल रात्री बसून अनेकांच्या डोळ्यात अश्रू पाहायला काय?
आता इथलच्या कार्यकर्त्यांच्या राजीनाम्यावर हे करू का प्रतिक्रिया? हे प्रकरण एक गुन्हेगारी कृत्य नाही, त्याच्यापेक्षा फार मोठा. हे प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्याचा आणि समर्थकाचा उन्माद पाहायला मिळतोय, त्यांचं कौर्य पाहायला मिळतंय आणि ही घटना साधी नाही आहे. संतोष देशमुखासारखा एक सज्जन सरपंच, प्रामाणिक सरपंच त्यांच्या वसुलीच्या मध्ये जे आड येत होता त्यातला कशा क्रूरतेनं अगदी माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. आणि हे घटना म्हणजे जे राजकीय पुढाऱ्याचे पाळलेले गुंड आणि त्यांच्या समर्थक यांनी त्याला दिलेलं समर्थक ह्या गुंडांना याची घटना आहे. आणि याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र नाही, संपूर्ण देश हळहळतोय. आज प्रत्येक घरातल्या महिला रात्री हे फोटो बघून अगदी धाय मोकलून रडत होत्या, टीव्हीवरचे अँकरही रडले. एवढी लाजीरवाणी घटना ह्या महाराष्ट्रात घडली आणि ही खेदाने सांगावं लागतंय की ह्या बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी ही केली आहे आणि त्याला हे जबाबदार आहेत. आणि यापुढेही अशा लोकांना जनता थारा देणार नाही. आणि जर सरकारने यांच्यावर अजून एवढेच नाही आहेत, हे 8 लोक नाही आहेत, याला समर्थन देणारे, त्यांची पाठराखण काढणारे, त्यांना वेगवेगळ्या मार्गाने मदत करणारे असे खूप मोठे लोक आहेत. त्या सर्व लोकांना यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना कायद्याच्या कचाट्यात आणायला पाहिजे. जर सरकारने असं नाही केलं तर महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व लोक रस्त्यावर येणार नाही आहेत. हे आज दुःख येतात लोक, पण हे दुःखातले लोक याच्यात सावरून उद्रेक केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझा सरकारला इशारा आहे की याच्यात जे अजून राहिलेले लोक आहेत यांनाही आरोपीमध्ये घ्यायला पाहिजे आणि ही कारवाई करायला पाहिजे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा गेल्या महिन्याभरापासून मागितला जात होता, मात्र इतका विलंब या राजीनाम्यासाठी लागला. ज्यावेळेस हे धक्कादायक फोटो बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, काय यावर?
धनंजय मुंडेचा राजीनामा 3 महिन्याच्या नंतर होतो आणि तोही फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर होतो, ही खूप खेदाची गोष्ट आहे. धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावर ही गोष्ट थांबणार नाहीये, कारण जी संतोष भैया देशमुखची इतक्या निर्घृणपणे हत्या झाली आहे, एवढी साधी सुधी घटना नाही आहे ती, एवढी हिंमत त्या आरोपीची होऊ शकत नाही. त्यांना सांगितण्यात आलेलं आहे, तुम्ही कशाही प्रकारचा उन्माद करा, तुम्हाला काहीच होणार नाही, तुमच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे असं कुणीतरी सांगितलेलं आहे, तेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात. तुम्ही काही जरी केलं तर तुमचा पाठीराखा मी आहे, तुम्हाला साथ द्यायला मी आहे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, अशा प्रकारची त्यांना जेव्हा खात्री दिली तेव्हा अशा प्रकारच्या घटना या आरोपीच्या माध्यमातून घडल्या. धनंजय मुंडेचा राजीनामा आत्ताच 5-10 मिनिटापूर्वी मी ऐकला धनंजय मुंडेचा राजीनामा झाला म्हणून. काय होणार आहे धनंजय मुंडेचा राजीनामा होऊन? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याने ही घटना संपणार नाही, देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. जोपर्यंत धनंजय मुंडेच्या माध्यमातून, धनंजय मुंडेच्या ह्या सगळ्या लोकांनी हा जो उन्माद माजवला, हा उन्मादाला जोपर्यंत फाशीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. अशा माध्यमातून आजचा हा बीड जिल्हा बंदचा आहे.
ढवळे साहेब, काय सांगाल? खरं तर बीडच्या सामाजिक कार्तिकी सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या सामाजिक कार्यातूनच दाखवलेलं आहे. काय सगळा गोंधळ होतो, हे या गोंधळावर उपोषण केले, आंदोलन केले, मात्र हे जे प्रकरण आहे महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं प्रकरण आहे. फोटो बाहेर निघतात, आंदोलन केलं तरच पुढची कारवाई होते. काय सांगाल, हे सरकार जबाबदार आहे की यामध्ये आणखी कोणी जबाबदार?
खंडणी असेल आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून असेल, या तिन्ही प्रकरणामध्ये FIR मध्ये नाव नसलेलं जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील CID चौकशी करतात, आंदोलन करतात, त्यानंतर CID चौकशी होते.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, पहिली प्रतिक्रिया काय असेल? ज्या पद्धतीने अनेक काल जो फोटो आल्यानंतर अत्यंत राजीनामा दिलाय ही गोष्ट तर मुख्यमंत्री महोदयांनी राजीनामा द्यायला लावलाय, याचं स्वागत आम्ही करतो मुख्यमंत्र्यांनी परंतु देर आहे दुरुस्त आहे असं म्हणावं लागेल.
म्हणजे मंत्र्यांच्या दबावाखाली इथली पोलीस प्रशासन यंत्रणा योग्य कारवाई करत होते, सिद्ध झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे 8 आरोपी जे आहेत त्यांना फाशी तर व्हायलाच पाहिजे, परंतु माझं सगळ्यात पहिलं म्हणणं की पालकमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यायला पाहिजे पालकमंत्री पदाचा, कारण ते अत्यंत असंवेदनशील पालकमंत्री ठरलेले आहेत.
हा फार खोटी नैतिकतेनं त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, कारण त्यांच्या जवळचे लोक त्यात अडकले, त्यांच्या पक्षाचा तालुका अध्यक्ष, काल पाहणारा एक माणूस, हे सगळे असताना त्यांनी झाल्या घटना घडल्यानंतर जेव्हा हे त्यांच्या जवळच्या लोकांच्या नावावर समोर आल्यानंतरच राजीनामा होणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही.
गेल्या 2-2.5 वर्षापासून संपूर्ण बीड जिल्हा आक्रोश करतोय की अजितदादा आम्हाला न्याय द्या, मात्र ते वाल्मिकांना असतील किंवा त्यांचे पाठीराखे जे कोणी असतील त्यांना सहकार्य करतायत, पुरावे मागतायत, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. दुसरी म्हणजे असं आमचं मागणं आहे की वाल्मिक दादा जर समजा खंडणी गोळा करत असतील तर ती खंडणी नेमकी कोणासाठी गोळा करत होते याचीही चौकशी व्हायला पाहिजे.
नैतिकतेनं होणं गरजेचं. आम्ही कुणीही राजीनामा मागितला नव्हता, मनोजदादांनी किंवा आम्ही मागितला नव्हता, परंतु नैतिकता या महाराष्ट्रात लोकांनी महाराष्ट्र महाराष्ट्राला एक वेगळा इतिहास आहे, परंपरा आहे, त्यामुळे त्या परंपरेचा इतिहासाची जाण ठेवून तो राजीनामा त्यावेळेस होणं गरजेचं होतं.
आणि बीडच्या कन्या पालकमंत्री जेव्हा म्हटल्या की वाल्मिकांना शिवाय एका मंत्र्याचं पानही हलत नाही, मग नेमकी ही हत्या घडण्यापाठीमागं काय होतं का याचाही सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांनाही सह आरोपी करायला पाहिजे, अशी आमची मागणी.
नैतिकतेच्या हिशोबाने त्यांनी उशिरा का होईना अधिवेशनाच्या काळात राजीनामा घेतलाय, परंतु राजीनाम्यापेक्षा आम्हाला संतोष भैयाला न्याय मिळणं महत्वाचं आहे, त्या कुटुंबाला न्याय मिळणं महत्वाचं आहे.
नक्कीच यामध्ये खरं तर पोलीस प्रशासनाने इतक्या दिवस दिरंगाई केलेली आहे, दोष पोलीस प्रशासनावर बी येते, मात्र अजितदादा धनंजय मुंडे यांना फाशी घालत होते का, काय वाटतं?
ज्या पद्धतीनं त्यांची हत्या केली हे अत्यंत दुर्दैवी, शब्दातून व्यक्त करण्यापलीकडचं घाणेरडं कृत्य या लोकांनी फोटो पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या काळजाला पीळ पडतो.
दादा पाठीशी घालत होते म्हणण्यापेक्षा दुर्लक्ष करत होते, सगळ्यात महत्त्वाचं.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय, आता
कारण दुर्लक्ष हे पाठीशी घालणं तर एका एकच माणूस कबूल करतं, पण दुर्लक्ष म्हणजे कबूल न करणं होतं.
चार्जशीट दाखल झाल्यानंतर राजीनामा दिलाय.
आणि जे 80 दिवस झाले सगळे अडून अडून समाजात सकट सगळे सांगत होते की यात सगळे दोषी आहेत, धनंजय मुंडे सकट, त्यांचा राजीनामा घ्या.
राजीनामा अगोदरच द्यायला पाहिजे होता, परंतु हे राजीनामा याच्यामुळे दिला नाही की हे फक्त 8च आरोपी नाही आहे, याच्यामध्ये सिस्टीममधले काही आरोपी आहेत, शासनाचे पोलीस अधिकारी असतील किंवा अजून इतर कोणी लोक असतील, यांना समर्थन देणारे भरपूर लोक आहेत,
ते आज कमी कमी फोटो आले होते दिसला असेल तर सकाळी राजीनामा दिला. पण माझं तर एक म्हणणं आहे, राजीनाम्यापेक्षा फास्ट ट्रॅकवर चढून एक 60 दिवसात त्यांना फाशीच, फक्त फाशीच कशी होईल हेच त्यांना न्याय आहे आणि फाशी झाल्याशिवाय ह्या आंदोलनातून माघार नाही.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हा आक्रोश बीडकरांचा पाहायला मिळतोय आणि यामध्ये जे बीडचे पालकमंत्री आहेत अजित पवार यांच्या देखील राजीनाम्याची या ठिकाणी मागणी केली जाते.
यांचं चार्जशीटमध्ये नाव आलेलं नाही. VIP ट्रीटमेंटही आहे आणि ही प्रशासनामधली यंत्रणा आहे, ही पूर्ण आरोपीला याच्या अगोदरही सहकार्य करत होती आणि आताही सहकार्य करत होती. यांच्या सहकार्यामुळे हिंमत वाढली.
त्याचबरोबर हे सगळं प्रकरण आहे ते लवकरात लवकर या गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करताना हे नागरिक पाहायला मिळत आहेत.
फक्त एक धनंजय मुंडेलाच नाही आहे, ते तर आहेतच, परंतु त्यांनी प्रशासनामधले पोचलेले जे लोक आहेत हे पण याला दोषी आहेत, त्यांचे पोलीस लोक असतील.
कॅमेरामन मुकुंद सोबत लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.